सोलापूर पंचायत समिती, जिल्हा परिषद सोलापूर यांना सगळ्याला अर्ज केलेले आहेत. तरीसुद्धा मी आज उपोषणाला बसलेलो आहे. तरी माझ्याकडे आज
हा रस्ता नेमका कोणाचा आहे?
हा रस्ता शासनाच्या ग्रामपंचायत मालकीचा आहे.
बरं, त्या रस्त्यावर काय कॉन्क्रीट वगैरे झालंय का?
त्या रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीट झालेला आहे ना.
तरी देखील खाजगी रस्ता आहे असं भासवतात असं तुमचं म्हणणं आहे?
हा, बरोबर आहे ना. पण तो खाजगी रस्ता नसून तो शासनाच्या मालकीचा आहे. मला ग्रामसेवकनं एक MBची प्रत दिलेली आहे 23 नंबर म्हणून, की त्या प्रतमध्ये असं आहे, सरपंच ग्रामसेवक सगळ्याच्या सह्या आहेत, सही शिक्का मारून मला दिलेला आहे. तो रस्ता 12 नंबर म्हणून नंबर पडलेला आहे त्याला, तरी त्या रस्त्याला 150 मीटर लांबी आहे व 5 मीटर रुंदीचा रस्ता तो ग्रामपंचायतनं केलेला आहे. तरी तो काही जण मला 6 जण गोरे, भगवान नामदेव गोरे, काशीनाथ नामदेव गोरे, बालाजी काशीनाथ गोरे, पुन्हा प्रवीण काशीनाथ गोरे, राहुल भगवान गोरे यांनी मला हरकत अडथळा करून पांडुरंग नामदेव गोरे यांनी माझा रस्ता अडवलेला आहे.
पोच केलं का नाही हे माणसं? उपोषणाला बसल्यानंतर महसूल प्रशासनाचं कोण आलतं का?
मी आमरण उपोषणाला बसल्यापासून महसूल अधिकारी तहसीलचे ते माझी भेट घेण्यासाठी आलते. त्यांनी सांगितलं मला आज घेऊन की तुम्ही आम्हाला अर्ज मिळाला म्हणून तुम्हाला एक नोटीस काढली मी की तुमची 7 तारीख कोर्टात आहे.
माईक जरा इकडे घ्या. आपल्याकडे कोण फिरकलाय कुठला महसूलचा अधिकारी?
आलते ना महसूलचे अधिकारी, महसूलचे अधिकारी आलते. ते असे म्हणाले की तुम्हाला मी नोटीस काढले, तुम्ही काय करा उपोषण पाठीमागं घ्या.
हे नेमकं नोटीस कशाचं काढले?
नोटीस म्हणजे काय काढले, तुमचं कोर्टात आहे, मग तहसीलमध्ये आहे, तुमची तारीख आहे, पुन्हा आम्ही 7 तारखेला तुम्ही इथं या आणि 7 तारखेला आल्यानंतर इथं आम्ही दोन्ही पार्टीला बोलवून दोघाचं म्हणणं ऐकून त्यानंतर आम्ही एक तारीख देतो की त्या तारखेला येऊन तळपाणी करतो.
तुम्हाला नोटीस नेमकं कधी दिलंय?
उपोषणाला बसल्यानंतर नोटीस दिली आम्हाला.
बार्शी तहसीलदार यांचं आमरण उपोषणाला बसल्यानंतर नोटीस मिळाले तुम्हाला?
हां, हा, अमर उपोषणाला बसल्यानंतर नोटीस मिळाली.
आणि तुम्हाला तारीख कोणती देतो बोललेत?
7 तारखेला इथं हजर राहा म्हणजे 7 तारखेला, आणि त्यानंतर पण आम्ही तळपाणीला येतो. नाही नाही, बिलकुल समाधान नाही.
बरं, हा जो मॅटर आहे रस्त्याचा तो साधारणतः किती वर्षापासून चालू आहे?
साधारणतः एक 5-6 वर्ष झाले जरा मॅटर चालू आहे रस्त्याचा, 4-5 वर्ष तरी झाले अंदाजे होऊन गेले.
तुम्ही त्या समोरच्या लोकांना काहीतरी नोटरी वगैरे करून दिलेलं होतं असं लोकांचा आरोप आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी नोटरी करून दिलेलं आहे, बरोबर आहे, पण मला त्या गोरेच्या लोकांनी काय केलं, मला मारहाण केली. मी एकटा होतो, माझे वडील आजारी होते, मुलगा आजारी होता. मग मला घरचं कुटुंब महत्त्वाचं की इस्टेट महत्त्वाची? मला शेवट माझं कुटुंब प्यारं होतं, म्हणून मी काय केलं, दानदडप मारहाण करून मला चारचाकीत गाडीत आणून टाकलं आणि इथं तहसील समोर म्हणजे कोर्टासमोर इथं मला रजिस्टर समोर ती स्टॅम्प एक आणला त्याने, माझी सही करायला लावली, तिथं स्टॅम्प घेतला. तो स्टॅम्प कितीचा आहे मला नेमकं आठवत नाही, पण त्या स्टॅम्पवर माझी सही घेतली आणि नोटरी घेतली. आता जमली तू घरला.
म्हणजे तुमच्या नावाने जे नोटरी घेतलेले आहे तो जबरदस्तीने घेतले असं तुमचं म्हणणं आहे?
हा, जबरदस्तीने घेतली साहेब.
हे काय?
गावात तुम्हाला नेमका कशा प्रकारचा त्रास होतोय सध्या?
गावात आम्हाला शेतात जाता येताना, ते ग्रामपंचायत सडकणी जाता येताना ती लोक ट्रॅक्टर आडवं लावणे सतत, पुन्हा अजून ट्रॅक्टर न काढणे, आमच्या संग हुज्जत घालणे, आमच्या संग भांडण हानमारी करणे, शिवीगाळ करणे, असा त्रास होत आहे.
मग तुम्ही यासाठी कोणाला सांगितलंय का आधी?
यासाठी आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली होती.
पोलीस काय म्हणाले?
डेरे साहेबांनी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण ती पार्टी ऐकायलाच तयार नाही.
मला एक सांगा, जो रस्ता ग्रामपंचायतचा आहे, ग्रामसेवकाचं काय म्हणणं येतं नेमकं?
ग्रामसेवक आमचे बदलून गेलेले आहेत. आता तत्कालीन नवीन ग्रामसेवक आज आलेत, रुजू झालेत म्हणजे आज 2 दिवसापूर्वी, पण ते आज इथं आलते, ती म्हणले मी सांगतो त्यांना, नोटीस काढतो असं तसं, पण तोंडीला अर्थ नाही की मला लेखी लेटर दिल्याशिवाय आणि तो रस्त्याला एक फलक लावल्याशिवाय सार्वजनिक रस्ता आहे बाबा, ही रस्ता कायमस्वरूपी खुला राहील म्हणून, सार्वजनिक रस्ता खुला राहील म्हणून मला मिळावं. मग मी उपोषण मागे येतो म्हणलं, मला लेखी द्या.
बरं, या उपोषणाला बसू नये असं कोणी तुम्हाला जोर जबरदस्ती काय केलंय का?
नाही, तसे काय जोर जबरदस्ती केलेली नाही आणि मी कुणाच्या धमकीला घाबरणाराही माणूस नाही.
आपण ज्या रस्त्याने वायवाट करताय त्या रस्त्यावर नेमका तुम्हाला कशा प्रकारचा अडथळा होतोय आणि का होतोय हे गावातले गावकरी मिळून तुमचा प्रश्न मिटवू शकत नाहीत का?
नाहीत मिटवू शकत. काय होत आहे, ती पार्टी थोडी मोठी असल्यामुळं, अगर त्यांची भावकी बळ जास्त असल्यामुळं ती आमचा प्रश्न मिटवू शकत नाहीत. आणि त्यांनी काही लोकांनी सांगितलं,
हा, मिटवतो म्हणते परत.
गावातील काही लोक सांगतात की यांना जाऊ द्या, आणि काही लोक असे म्हणतात त्यांची गोरेची एक उपसरपंच म्हणून पदावर आहेत, सोजर भगवान गोरे.
बर,
ती त्या पदावर असल्यामुळे शेवट लोक
त्या उपसरपंचाचं नेमकं काय म्हणणं येतं?
त्यांचं म्हणणं आहे की यांनी रस्त्याने जाऊच नाही.
मग हा रस्ता नेमका कोणासाठी आहे?
हा रस्ता सार्वजनिक सगळ्यासाठी आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या चौकासाठी रस्ता केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
मग चार कुटुंबासाठी रस्ता आहे असं समजायचंय.
त्यांचं म्हणणं आहे.
बरं, गट विकास अधिकारी काय बोलले?
गट विकास अधिकारी वाघमारे साहेब आलते, ती म्हणले तुम्ही काय करा, आता 7 तारीख पडली, 7 तारखेपर्यंत थांबा आणि मी त्यांना नोटिसा काढायला सांगतो ग्रामसेवकला आणि त्यांना जाऊन सांगायला सांगतो की तुम्ही त्यांना रस्त्याला हडकं अडथळा करणार नाही असं त्यांना सांगतो मी आणि दोघं बी यावा जावा. मग मी म्हणलं तोंडी सांगून उपयोग नाही, त्याला लेखीचा आम्हाला लेटर द्या, बाबा ही रस्ता सदर सरकारी आहे, सरकारी मालकीचा आहे, या रस्त्याला बाबा आम्ही कोणी येण्या जाण्यास हरकत अडथळा करू नये म्हणून असा एक फलक लावा तिथं म्हणलं.
मला सांगा, आज तुम्हाला जे पत्र दिलेलं आहे तहसीलदार साहेबांनी, हे आमरण उपोषणाला बसल्यानंतरच का दिलं? ह्याच्या आधी तुम्हाला का पत्र दिलं नाही नोटीस?
याच्या अगोदर आमची दखलच घेतली नाही ह्याने, आज उपोषणाला बसल्यानंतर आणून दिलं.